नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत ऑटो क्लस्टर येथे करिअर मंत्रा हा कार्यक्रम अटेंड करण्यासाठी. तर इथे दहावी आणि बारावीनंतर विद्यार्थ्यांनी काय करिअर करायचं आहे त्या संदर्भात माहिती मिळणार आहे. लोकमत प्रतिभा कॉलेज तसेच एम आय टी कॉलेज आणि पिंपरी चिंचवड तसेच पुण्यातल्या बऱ्याच कॉलेजनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक इथे कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तर दहावी बारावीनंतर कुठल्या करिअरची निवड करावी यासाठी इथे स्टॉल आहेत आणि या स्टॉलवर ॲडमिशन्सबरोबर कॉलेजची सविस्तर माहिती, त्याचबरोबर कॉलेजमध्ये असणाऱ्या सर्व कोर्सेसची माहिती इथे दिली जाते आहे. दहावी बारावीमध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचे इथे सत्कार होणार आहेत. तर डिस्टिंक्शनमध्ये आलेल्या तसेच बोर्डामध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे इथे सत्कार होणार आहेत. त्याचबरोबर इथे सेमिनार देखील आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांबरोबरच पालकांना देखील दहावी बारावीनंतर असणाऱ्या कोर्सेस आणि इंजिनिअरिंगबद्दलची माहिती मिळावी या अर्थाने हे सेमिनार आयोजित केलेले आहे. त्या त्या क्षेत्रातले उच्च शिक्षित असे प्रोफेसर इंजिनिअरिंग आणि कोर्सेसच्या संदर्भात सविस्तरपणे पालकांना आणि विद्यार्थ्यांना माहिती देणार आहेत. तर इथे तुम्ही बघालच, विद्यार्थ्यांबरोबर पालकांची देखील भरपूर अशी गर्दी झालेली आहे आणि दहावी बारावीनंतर करिअरच्या संदर्भात जे प्रश्न आहेत ते इथे सोडवले गेलेले आहेत आणि खूप अशा व्यवस्थित रीतीने पालकांबरोबरच विद्यार्थ्यांचं देखील बारावीनंतर काय करिअर करावं याविषयी असणारे शंकांचं निरसन झालेलं आहे. तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथे कोर्सेस तुम्ही बघालच अवेलेबल आहेत आणि ज्याची सविस्तर माहिती प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांना आणि पालकांना दिली जात आहे. विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये आणि औद्योगिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचं खरोखरच भविष्य उज्ज्वल असणार आहे. सध्या फॉर्ममध्ये असणारी ही फील्ड आहे ॲनिमेशन. याच्यामध्ये देखील भरपूर स्कोप आहे. तर बरेच जण इथे स्टॉलवर चौकशी करत आहेत आणि इथे डी वाय पाटील कॉलेजचा स्टॉल आहे. त्याचबरोबर तुम्ही बघालच इथे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत आणि इथे सेमिनार सुरू आहे. तर इथे इंजिनिअरिंगचे सर मुलांना उत्तम अशा रीतीने मार्गदर्शन करत आहेत. तर करिअर मंत्रा हा कार्यक्रम खरंच खूप छान रीतीने इथे पार पडलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा.